धर्मादाय आयुक्तालय यांच्या अंतर्गत 179 जागांसाठीची पदभरती प्रक्रिया राबवण्यासाठीची जाहिरात उपलब्ध झाली आहे. नवीन पदभरती जाहिरात, सरळ सेवा भरती प्रक्रिया आणि यासाठी पाहू शकता ही भरती प्रक्रिया परीक्षा जी आहे ही TCS मार्फत घेतली जाणार आहे. अर्ज करण्यासाठीची लिंक ही उपलब्ध झाली आहे. डिटेलमध्ये विस्तारित जाहिरात आपण जाणून घेऊयात, चेक करूयात की कोणकोणती यामध्ये पदे आहेत, कशा पद्धतीने यामध्ये शैक्षणिक पात्रता आहे, अर्ज कसा करायचा आहे, डिटेलमध्ये माहिती सगळी जाणून घेऊयात. या पद्धतीने पाहू शकता इथे महाराष्ट्र शासन धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या कार्यालयाअंतर्गत ही नवीन पदभरती सरळ सेवा जाहिरात उपलब्ध करून देण्यात आली आहे. धर्मादाय संघटनेच्या आस्थापनेवरील गट ब अराजपत्रित आणि गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात क्रमांक 1 2025 यामध्ये गट ब अराजपत्रित आणि गट क संवर्गाची ही पदे आहेत. तर यामध्ये पाहू शकता 11 सप्टेंबर ते 3 ऑक्टोबर 2025 दरम्यान विविध सत्रांमध्ये म्हणजे यामध्ये अर्ज करण्यासाठीची लिंक जी आहे उपलब्ध करून देण्यात आली आहे. पाहू शकता या ठिकाणी अर्ज करण्यासाठीची लिंक उपलब्ध आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवार आजपासून अर्ज करू शकतात. शेवटची तारीख ही 3 ऑक्टोबर 2025 असणार आहे. यामध्ये जाहिरात कोणामार्फत दिली आहे पुन्हा एकदा पाहायचं आहे, धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्यामार्फत. आता कोणकोणती पदे आहेत ते सुद्धा आपण चेक करूयात. तर पाहू शकता संवर्ग गट ब आणि गट क संवर्ग आहे. तर गट ब संवर्गामध्ये विधी सहाय्यक S15 वेतन श्रेणी, यामध्ये पदाचं नाव पाहू शकता, वेतन आयोगानुसार 41,800 1,32,300 इतका आहे. यामध्ये एकूण भरायची पदे एकूण 3 पदे आहेत. त्याच्यानंतर गट ब अराजपत्रित लघुलेखक उच्च श्रेणी यामध्ये S16 44,900 1 42,400 इतकी वेतन श्रेणी, यामध्ये पाहू शकता एकूण 2 जागा. त्याच्यानंतर जर इथं पाहिलं यामध्ये गट ब अराजपत्रित या पदासाठी पाहू शकता यामध्ये लघुलेखक उच्च श्रेणी कनिष्ठ लेखक लघुलेखक कनिष्ठ श्रेणी S15 इतकी वेतन श्रेणी आहे. यामध्ये जर चेक केलं तर आपण पाहू शकता 41,800 ते 1,32,300 यामध्ये एकूण टोटल 22 जागा असतील. त्याच्यानंतर जर पाहिलं आपण पाहू शकता पुढे गटक संवर्ग, यामध्ये गटक संवर्गामध्ये निरीक्षक या पदासाठी S13 ही वेतन श्रेणी आहे. 35,400 ते 1,12,400 इतकी वेतन श्रेणी, यामध्ये 121 जागा, सगळ्यात जास्त जागा या गटक संवर्ग आहेत, गटक संवर्गासाठीच्या आहेत. निरीक्षक या पदासाठी S13 वेतन श्रेणी 121 जागा यासाठी असतील.
त्याच्यानंतर गट क संवर्ग पुढे वरिष्ठ लिपिक S8 वेतन श्रेणी 25,500 81,100, एकूण 131 जागा यासाठीच्या 179 तब्बल टोटल जागा असणार आहेत. तर पाहू शकता गट ब आणि गट क संवर्गातील जी भरती प्रक्रिया आहे 179 जागांसाठीची ही राबवली जाईल. TCS मार्फत अर्ज करण्यासाठीची लिंक हे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता 11 सप्टेंबर ते 3 ऑक्टोबर 2025 दरम्यान अर्ज केला जाऊ शकतो. तुम्हाला जर काही समस्या किंवा काही टेक्निकल प्रॉब्लेम येत असेल तर त्यासाठी सुद्धा हेल्पलाईन नंबर देण्यात आलेला आहे. या हेल्पलाईन नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. त्याचबरोबर ऑनलाईन परीक्षेचा दिनांक, प्रवेश जे आहे म्हणजे परीक्षा जी आहे ऑक्टोबर नोव्हेंबर 2025मध्ये घेतली जाईल. म्हणजे चांगली बातमी आहे. पाहू शकता या महिन्यामध्ये अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल, त्याच महिन्यामध्ये किंवा त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये भरती प्रक्रिया ही राबवली जाईल. परीक्षा शुल्क TCS मार्फत 1000 रुपये परीक्षा शुल्क असेल. मागासवर्गांसाठी 900 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची माहिती आपल्याला पाहायची आहे. पाहू शकता शैक्षणिक पात्रता कशी आहे ती सुद्धा आपण डिटेलमध्ये चेक करून घेऊयात. या ठिकाणी पाहू शकता पहिलं जे पद आहे विधी सहाय्यक या पदासाठीच्या जागा किती टोटल जागा आहेत आणि यामध्ये सामाजिक आणि शैक्षणिक आरक्षण जे आहे या प्रवर्गानुसार रिक्त जागांची माहिती इथे चेक केली जाऊ शकते. अर्हता आणि प्रमाणपत्र पाहू शकता. पात्रता सार्वत्रिक विद्यापीठाची विधीमधील पदवी किंवा तिच्याशी समतुल्य असल्याचे शासनाने घोषित केलेली इतर कोणतीही अर्हता, खाजगी किंवा शासकीय कार्यालयातील धर्मादाय संघटनेशी संबंधित काम करण्याचा 3 वर्षाचा अनुभव असणारा उमेदवार. त्याच्यानंतर पाहू शकता पुढचं पद लघुलेखक उच्च श्रेणी, एकूण 2 पदे, गट ब अराजपत्रित, वेतन श्रेणी पाहू शकता S16 44,900. यामध्ये अर्हता पाहू शकता माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण, लघुलेखनाचा वेग किमान 130 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचा वेग किमान 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखनाचा वेग 30 शब्द प्रति मिनिट. अर्हतेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र धारण करणं आवश्यक आहे, धारण केलेलं असावं. याच्यानंतर पुढचं पद आहे लघुलेखक कनिष्ठ श्रेणी, एकूण 22 पदे. तर यासाठी पाहू शकता शैक्षणिक पात्रता माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण, लघुलेखनाचा वेग किमान 100 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचा वेग किमान 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखनाचा वेग 30 शब्द प्रति मिनिट अर्हतेचं शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र धारण केलेलं असणं आवश्यक आहे. याच्यानंतर पाहू शकता निरीक्षक या पदासाठी सगळ्यात जास्त जागा आणि सगळ्यात जास्त जे अर्ज आहेत पाहू शकता याच पदासाठी येणार आहेत. तर 121 पदे गट क वेतन श्रेणी S13. यामध्ये तुम्ही प्रवर्गनिहाय कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आहेत हे चेक करू शकता. अर्हता आहे उमेदवाराने पदवी किंवा पदवीपेक्षा इतर कोणतीही उच्च अर्हता धारण केलेली असावी.
याच्यानंतर पाहू शकता यासाठीची एक शैक्षणिक पात्रता आहे. वरिष्ठ लिपिकसाठी एकूण 31 जागा. यासाठीची शैक्षणिक पात्रता उमेदवाराने पदवी किंवा पदविका इतर कोणतीही उच्च अर्हता धारण केलेली असावी. उमेदवाराने इंग्रजी टंकलेखनात 40 शब्द प्रति मिनिट किंवा पाहू शकता सद्यस्थिती भरती टंकलेखनात 30 शब्द प्रति मिनिट किंवा कमी नसेल इतक्या पद्धतीने गतीचे शासकीय व्यावसायिक प्रमाणपत्र धारण केलेलं असणं आवश्यक आहे. यासाठीच्या सर्वसाधारण सूचना वर नमूद केलेली पदसंख्या आरक्षणामध्ये कमाल जी आहे घट किंवा जास्त होण्याची शक्यता आहे. या पद्धतीने शैक्षणिक पात्रता जी आहे प्रत्येक पदासाठीची दर्शवण्यात आली आहे. प्रत्येक प्रवर्गानिहाय एकूण किती जागा राखीव आहेत याची माहितीसुद्धा तुम्ही चेक करू शकता. आता यानंतर पुढे पाहिलं जाऊ शकतं. यानंतर प्रत्येक पदासाठीची शैक्षणिक पात्रतेनुसार इतर जी माहिती या जाहिरातीमध्ये नमूद करण्यात आली आहे ते चेक करू शकता. पाहू शकता यासाठीचा अभ्यासक्रम जो आहे अभ्यासक्रमसुद्धा सांगण्यात आला आहे. वयोमर्यादा जी आहे 18 ते 38 वर्ष दरम्यान असणं आवश्यक आहे. याच्यानंतरनं पुढे पाहू शकता पूर्ण डिटेलमध्ये जाहिरात जी आहे हे टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, तुम्ही चेक करू शकता. तर या पद्धतीने ही जी धर्मादाय आयुक्तांतर्गत 179 जागांसाठीची ही पदभरती प्रक्रिया जाहिरात विस्तारित जाहिरात आपल्याकडे उपलब्ध झाली आहे. डिटेलमध्ये तुम्ही चेक करू शकता. लिंक आहे टेलिग्राम चॅनलला, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक उपलब्ध आहे, PDF उपलब्ध आहे, चेक केलं जाऊ शकतं. आणि अर्ज करण्यासाठीची लिंकसुद्धा उपलब्ध करून देण्यात आली आहे, तीसुद्धा चेक करू शकता, अर्ज केला जाऊ शकतो. या पदभरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.